हिंदी भाषाच्या विरोधामध्ये मनसे नेते राज ठाकरे आक्रमक झालेत. त्यांनी आतापर्यंतच्या राज्य सरकारच्या हिंदी भाषेच्या विरोधामध्ये मनसे नेते राज ठाकरेंनी आक्रमक अशी भूमिका घेतली आहे. हिंदी भाषा करण्याच्या निर्णयाला त्यांनी उघडपणे विरोध केला आहे. गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून त्यांनी हा विषय लावून धरला. यातून वातावरण चांगलंच तापलंय. हिंदीच्या सक्तीवरून राज ठाकरे यांनी सातत्यानं सरकारची कोंडी केली आहे. महाराष्ट्र सरकारनं राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा स्वीकार केलाय. त्यामुळे मराठी, इंग्रजीसोबत हिंदी भाषा देखील पहिलीपासून शिकवण्यात यावी अशी सक्ती केली आहे. टीकेनंतर सरकारने एक पाऊल मागे घेत हिंदी भाषा ही बंधनकारक नसेल असं स्पष्ट केले. त्यातच आज राज्य सरकारनं नवीन GR काढला असून त्यात केवळ अनिवार्य शब्द वगळला असून 20 पटसंख्या असल्यास इतर भाषा शिकवता येणार आहे असं नमूद केलेलं आहे. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी ही तृतीय भाषा असल्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलाय. त्यामुळे आता मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय. राज्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक पत्र लिहिलंय. या पत्रकात राज ठाकरेंनी मुख्याध्यापकांना हिंदी भाषा सक्तीच्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका असं आवाहन पत्राद्वारे केले. तुम्ही ठाम राहिलात आणि सरकारचे मनसुबे हे वळवून लावलात तर आम्ही तुमच्या मागे पहाडासारखे उभे राहू असंही राज ठाकरे यांनी सांगितले. हिंदी विरोधाचा मुद्दा राज ठाकरेंसाठी मुंबई महापालिका निवडणुकीचा बूस्टर डोस मिळवून देऊ शकतो. राज ठाकरे हे महापालिका निवडणुकीदरम्यान मराठ्यांचे कैवारी म्हणून वावरू शकतात. आगामी काळात होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मराठी मतदारांची संख्या जास्त आहे. त्यामुळे मराठा भाषिकांची जुळवाजुळव करण्याच्या निमित्तानं राज ठाकरेंनी मोठं पाऊल उचलले. आतापर्यंतच्या निवडणुकीत मराठी मतदार मोठ्या प्रमाणात ShivSena ठाकरे गटाच्या बाजूने असल्याचं दिसून येते. मात्र मनसेकडून मराठी भाषिकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवला जात असल्याने येत्या काळात त्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे या वातावरण तापलं जाण्याची शक्यता आहे.